प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार महेश रामनारायण काबरा यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी पक्षाचे स्टार प्रचारक समीर भुजबळ यांनी प्रभागातील व्यापारी तसेच मतदारांच्या भेटी घेतल्या. मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून मतदारसंघ तसेच शहरात भरीव कामे झाली आहेत. व्यापार आणि उद्योगांना देखील चालना मिळाली आहे. यामुळे शहरातील जनता राष्ट्रवादी पक्षाच्या अर्थात भुजबळ कुटुंबाच्या आणि राष्ट्रवादी पक्षाने दिलेल्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कम उभी राहील, असा शब्द यावेळी व्यापाऱ्यांनी दिला. महेश काबरा यांनी रामनारायण काबरा ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्य क्षेत्रात केलेल्या कामाची पावती नक्कीच मतपेटीतून देईल, अशी ग्वाही नागरिकांनी दिली. प्रभागाच्या प्रचारात त्यांनी चांगल्या प्रकारे आघाडी घेतली असून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद आणि प्रेम या बळावर आपल्याला निवडणूक अधिक सोपी बनल्याचा विश्वास देखील राष्ट्रवादीचे उमेदवार महेश काबरा यांनी व्यक्त केला आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.